नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलो गाडीला घेऊन शोरूमला, तिच्या क्लच प्लेट वगैरे चेंज करायच्या होत्या. पण सगळ्यांच्या प्राईज ऐकूनच प्राईस 5000 रुपये. आपण थोडं एकदा बाहेर चेक करूया, त्यानंतर बघूया. बघू शकता आपली गाडी इथं लागली आहे. आता घेऊन जाऊयात एकदा घरी, मग बाहेर एकदा चक्कर मारू, बाहेर दाखवू कुठं तरी कसं काय चाललं त्याची किंमत, त्यानुसार आपण ते टाकून घेऊयात. भेटूयात घरी गेल्यावरती. आपल्या इथं आता छोटे मंडळी आपल्याला भेटल्या 2-3 जण. तुझं नाव काय?
साईराज.
तुझं नाव काय?
निखिल.
आता हे जसं आपल्याला लहानपण शाळेमध्ये राहायचं तसं त्यांना शाळेमधनं पैसे गोळा करायला दिले आहे. तुझे किती जमा झाले?
100.
तुझे दिदी तुझे का?
100.
तुझे झाले? दिदीचे अजून झालेलं नाही आहे. बसल्या बसल्या आत्ता एक विषय निघाला आमचा की ही सी बाई बघा, ही बाई टॉप पण आता घातला मिशोवरती मी मागवलेला. तर मिशोवाल्याने सगळ्यांची घरं भरली. ह्याच्या जीवावरती मिशो चाललंय, तर मिशो कपडे नाही तेवढं ह्याच्याकडे कपाट भरून टॉप आणि हे न बेल्टन बिल्टन. तुझा काय? ती बरोबर आहे म्हणते, बरोबर आहे बरोबर आहे.
नाही म्हणते.
आता एक सेकंदापूर्वीच मी सांगितलं होतं की मिशोवाल्याची घरं भरल्या, तर हे म्हणत होते की मी काय मागवत नाहीये. आणि आता एक एक करून सगळे जेवढ्या आजच्या दिवसात पार्सल आल्यात ते सगळं एक एक करून बाहेर निघायला लागले. आता हे पार्सल एक आलंय ते दाखवायला लागले. मिशोवरनं हे जीवसाठी पॅन्ट मागवली त्यांनी.
जीवसाठी, माझ्यासाठी थोडी मागव.
तुझे पण असं ना 2-4 आतमध्ये आता निघा ना हळूहळू एक एक पॅन्ट बाहेर असं ना. आता हळूहळू बघा काहीच, तर हळूहळू हळूहळू कपाटात एक एक काही निघेल, हे आलंय ते आलंय, आणि वरतून म्हणायचं मी काय मिशोवरनं मागवतच नाही असं इथे. त्याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. आता आम्ही बन गार्डनमध्ये बिबट्या बघितलाय, आमच्या समोरच होता. आता आम्ही व्हिडिओ पण बनवलाय. असं एकदम समोरच येऊन थांबला होता आणि माझ्याकडे बघत होता असा. मी म्हणलं हा बघतोच काय रागानं असं म्हणलं त्याला. मग तो घाबरून शेवटी मागं गेला. मी पुढे आलो. गार्डन रोडला आता आम्हाला बिबट्या दिसला एक. मला दिसतोय का नाही माहित नाही, पण हे बघा बिबट्या. तो आमच्या पुढे पण चाललाय आणि आम्ही त्या बिबट्याचा पाठलाग करतोय. नो, बिबट्याला मागं सोडलाय आम्ही. तर गाईज आता आम्ही चाललोय सगळेजण आरोहीसाठी गिफ्ट घ्यायला. आज आरोहीचा बर्थडे आहे.
आणि गाईज आता आम्ही तुम्हाला दाखवणार पण आहे आम्ही काय गिफ्ट घेतलंय, अजून कसा चाललाय बर्थडे, म्हणजे कसा जाणार आहे.
हा आम्ही आलो गिफ्ट घ्यायला इथं दुकानामध्ये. आता बघूया काय काय भेटतंय तिथं. दुकानात गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. आणि आता आम्ही आलो शॉपमध्ये, या बघू शकतो माझ्या मागं.
आणि ही आहे आमची शॉप, उत्सव शॉपी.
आता बघत आतमध्ये गेल्यावरती काय काय भेटतंय.
बघूया या. आऊल करा ना बॅक.
या गाईज, आता बघा इथं काय काय, इथं सगळं भेटतं. आता बघू आपण काय इथं बघा.
इकडे बघा, आमचा एक शूटर तिकडं कोपऱ्यामध्ये काय ते कार्यक्रम करतोय.
मला पण दाखवा.
काय भेटतंय का? मी एक तास या दुकानात घालवलाय आणि एक तासात जी गोष्ट घ्यायला आलो ती गोष्ट नाही घेतली नाही. बाकीचा टाइमपास चालवलाय, टाइमपास. हे वाजता घरचं सामान घेत गिफ्ट काय दोघं दोघींनी काय घेतलेलं नाहीये. आता बघूयात वाढत गेलो काय भेटतंय का आम्हाला.
दाजी, तुम्हाला माहितीये का, आपण आता येत होतो ना असं, तर तिथं नाही का असं म्हणजे लिंबू वगैरे ते काय असतं ना रिक्षा वगैरेला बांधतात, ते तिथं पडलेलं.
काय? हा हा
अजून मी त्याला थोडं जवळ न गेले, अजून असं थोडा पाय पण गेला वाटतं.
हा हा का? मला आता तुझ्या मागं हाडळ लागणार आहे आता.
हो दाजी, खरं सांगा, हो का असं होतं?
हो, मग तुझ्या मागं हाडळ लागणार आहे आता.
काय पण का हो, मला भीती वाटते खरं.
आता बघ संध्याकाळी. मी नाही असल्या हाडळीला घाबरत,
का?
कारण माझ्याकडे ऑलरेडी एक हाडळ आहे.
कोण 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 कोण?
हाडळ आहे. हे बघा आमचे बर्थडे झाले. आधीचा बर्थडे आरोहीचा.
हाय
ऐका ना जरा, जेवले का नाही आज?
हाय, मी तुम्हाला पार्टी देणार आहे.
हा हा, ठीक आहे, परत आज पार्टी देणार मला.